नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. माननीय वाल्मिकअण्णा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग संघटनेच्या वतीने भव्य सत्कार. परळी प्रतिनिधी. कृषीमंत्री व पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांचे विश्वासू, नगर परिषदेचे माजी गटनेते वाल्मिकअण्णाजी कराड यांच्या वाढदिवसानिमित्त अपंगाचे कैवारी तथा राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर संतोषजी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी परळी येथील जगमित्र कार्यालय येथे डॉक्टर संतोष मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अपंग संघटनेचे परळीचे कार्याध्यक्ष फेरोज शेख यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात नगर परिषदचे माजी गटनेते वाल्मिकअण्णा कराड यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी नजमुद्दीन शेख, फिरदोस, वसीम, अज्जू शेख आदी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.